61 रुपये 3 पेटी 55, 56, 61, 61, 62, 63, 64, 65, 70, 69, 71, 75, 76, 80, 1975, 85, 90, 89, 90, 2,000 रुपये, 2000 रुपये, 2001 रुपये, 2001 2 रुपये, 2 3 4 रुपये, 2 5 10 रुपये, 2 11 15 रुपये, 2 16 20 रुपये, 2 21 25, 2 25 1 2, 2 25 रुपये, 50, 1950 एक दो, 1951 झाले, 1951 52, 1952 55 रुपये, 1956 60 रुपये, 1960 एक दो, 1960 झाले इकडं बोलतो का एम के?
पेटी 52 56. 61 करो.
1961, 1961 एक दो, 1962 झाले, 62, 1963, 1964, 1964 5 66, 1964 70 रुपये, 1970 एक दो, 2170 एक, 2170 इकडे, 2170 रुपये 3 एम के बोले खाली इकडं.
अरे भैया भेजो तुम गाड़ी.
9 2 रुपये, 9 2 3 रुपये, 19 4 5 रुपये, 19 6 10, 19 10 11 15, 19 16 20, 19 21 25, 19 26 30 रुपये आले 25, 19 31, 19 31 झाले, 19 19 31 32 33 34 35 19 40, 19 41 42 45 46 50, 19 51, 1951 52 53, 1954 55 रुपये, 1956 60 रुपये, 1961 65, 1965 झाले, 65, 1970 रुपये, 1970, 1971 75, 1976 80, 1981 85, 1985 1 2, 1985 86, 1986 झाले, 87 88 89 90, 1991 92 93, 1992 आले तिकडं.
कौन है तुम? कौन बोल रहे हो? हाँ, ट्रांसपोर्ट है क्या? ट्रांसपोर्ट है क्या तुम्हारा? बोला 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 बोला. ठीक है ठीक है ठीक है ठीक है, भेजो. और एक आधा बड़ा भी बड़ा बड़ा भी भेजो.
बोलू का?
92 भाऊ.
1992, 1992 रुपये 3 एम के बोले तिकडं. 53, 1954 55 रुपये, 1955 झाले, 1955 56, 1956 आले, 1970 58 रुपये आले, 1959 60 रुपये, 1960 61, 1962 झाले, 1963 रुपये, 1964 65, 1967 67, 1968 69, 69
हेलो, हाँ मार्केट में येऊन जा, येऊन जा, येऊन जा.
2000 रुपये
2000, 2000 रुपये, 2000 रुपये एक दो, 2000, 2001 रुपये, 2001 2 रुपये, 2002 5 रुपये, 2006 10, 2 11 12 15, 2 16 20, 2020 रुपये 3 टीटी 1900 रुपये एक दो.
यश भैया.
प्रतीक नहीं ए 2000.
चल 1900 झाले बोला. 2000 रुपया, 2000 एक दो, 2000, 2011, 2011,
आले आले आले, आपलाच आहे, आपलाच आहे.
2011 आले बोल कोणाला?
12.
2012, 2012, 2012 एक दो, 2012 13 14, 2015 आले.
हा
1901 रुपयाला, 901 एक दो, 1901 झाला बोलू जा. 1902 रुपये, 2 रुपये, 2 3 रुपये, 2 4 5 रुपये, 1975, 1975 एक दो, 1975 76, 1976 आले, 1976 77 आले, 1980, 1980 81, 1981 एक दो, 1981 82 83, 1984 85, 1980 90 रुपये.
एकर 75 चल. कर कर पिढीचे.
2075 एक दो, 2075 रुपये. तेव्हा तुम्ही तिकडं 2075 एक दो, 2076, 2076 80, 2000 2100 रुपये, 2100, 2100 रुपये एक दो, एक रुपयाला 21 2
76.
सर 20 रुपये, 20 रुपये,
रुपये, 2100 किती? 2120, 2120 एक दो, 21 झाले, 2121 एक दो, 21 21 22, 21 22, 23 रुपये, 21 23 एक दो, 2123 रुपये.
24,
तीन पेटी चला बोले सर इकडं.
25,
2025, 2025, 2025 26, 2026 30 रुपये, 2030 31, 2031 एक दो, 2031 रुपये, 30, 2032, 2032 झाले, 2033, 2033 35 रुपये, 2035 36 40, 2041 45, 2046 50, 2051 55, 2056 60 रुपये, 2061 65, 2065 रुपये, 2021 25, 2025 26, 2026 एक, 2026 27 रुपये, 2028 30 रुपये,
30,
एकच आहे दोन, एकच आहे.
2030 झाले, 2030 एक दो, 2030, 2031 32, 2033 35, 2040 41, 2041 42 45, 2046 50, 55, 2055 56 60 रुपये, 2061 65, 2070, 2070 एक दो, 2070 रुपये.
31, 33, 40. खबर रे.
तीन पीटी बोला सर इकडं. 2000 रुपये, 2000 रुपये एक दो,
11,
2011, 2011 एक दो, 2011, 2011, 2040 रुपये, 2040, 2040 एक दो, 2040 रुपये.
12, 12, ए करे 41,
41 झाले, 2041, 2042, 2042 आले, 2042 43, 2044 45, 2045 46 50, 2050 आले, 2051, 2051 एक दो, 2052, 2053 54, 2055 56, 2057 58, 2059 60 रुपये, 2061, 2061 62, 2063 64, 2065 66, 2064 झाले, 2064 एक दो, 2068 झाले मनोज भाऊ, 2069 70, 2071 72, 2073 74, 2075 76, 2080, 2081, 2082 83, 2084, 2085, 2086 87,
त्याला सांगून द्या, त्याला 2 500 हजार. पाहून दे, पाहून दे, काही नको.
2080, 2088 एक दो, 2088 रुपये 89 झाले, 2089 झाले, 2090, 2091, 2092 95, 2100 रुपये, 2100, 2101 रुपये, 2101 2 रुपये, 21 2 3, 21 4, 21 5, 21 6, 21 7, 21 8, 21 9, 21 10, 21 11, 21 12, 13, 21 14 15, 21 16 17, 21 18, 21 19, 21 20, 21 21, 21 22 23 24, 21 25 26, 21 27 28, 21 29 30 रुपये, 21 31 32 35, 21 35 रुपये पिटी, 1951 रुपये एक दो, 1952 रुपये, 1952 एक दो, 52 53 रुपये, 53 54 55 रुपये, 1956 60 रुपये, 1961, 1961 65, 1966 आले, 1966 एक दो, 1966 64 68 69 1971 72 73 74, 2000 रुपये, 2001 दो, 2001 रुपयाला, 2001 2 रुपये, 2002 3 रुपये, 2003 4 5 रुपये, 2006 10 रुपये, 2011, 2011 15, 2016 20 रुपये, 2021 25, 2025, 2025, 2026 30 रुपये, 2030 झाले, 2030 31, 2031 35, 2025 2025 36 40 रुपये, 2040 एक दो,
2100, 2000,
नाही, चालू कर आणि चालू आहे एक एक
2040 रुपये, 2041 42 रुपये, 2042 एक 2042 रुपये, 43 44, 2044 45, 46 47 48 49, 2050 51, 2052 53, 2054 55, 2056 57, 2057 रुपये.
बेचा. बात करो, बात करो. 57 ला दे.
तीन ओबीटी बोला 57 एक दो, 2057 रुपये, 2057 लेवल बोला 75,
ए भैया हीरो.
99.
2099, 2099 एक दो, 2099, 21 रुपये, 2100, 2100 रुपये एक दो, 2100, 21 किती बोलले? 11, 2111 एक दो, 2111 रुपये. तीन पेटी बोले इकडं.